नांदवडे इथं गोवा बनावटीची दोन कोटी बारा लाखांची दारू जप्त. आरोपी आशा गावडे विरोधात महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा दाखल. पंधरा दिवसात चंदगड पोलिसांची ही तिसरी मोठी कारवाई.
चंदगड तालुक्यातील अवैध दारू विरोधातील मोहिमेला गती देत चंदगड पोलिसांनी नांदवडे इथं गोवा बनावटीची सुमारे दोन लाख बारा हजार नऊशे तीस रुपयांची दारू जप्त केली. महाराष्ट्र शासनाचा कर चुकवून विक्रीसाठी साठवलेल्या या दारू साठ्यासंदर्भात आशा धर्मनाथ गावडे यांच्या विरोधात महाराष्ट्र दारूबंदी कायदा कलम पासष्ट ई नव्वद एकशे आठ अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. गेल्या पंधरा दिवसात चंदगड पोलिसांनी केलेली ही तिसरी मोठी कारवाई असून सोमवारी तीन मार्च रोजी संध्याकाळी पोलिसांनी छापा टाकून हा संपूर्ण अवैध साठा जप्त केला. आरोपीच्या घरी Roman vodka, Golden Ice Blue, McDowell number one, D S P Black, Kingfisher Strong, Royal Grand, Old Monk, Reserve seven, Magic Moment आदी कंपन्यांच्या विविध प्रकारच्या गोवा बनावटीच्या दारूच्या बाटल्या साठवलेल्या आढळल्या. पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार आनंदा नाईक, police Naik Nitin Dongre, police constable Swapnil Misal, Anandrao Desai, Meenakshi Methe आणि नितीन पाटील यांच्या पथकानं ही कारवाई केली. पुढील तपास पोलीस हवालदार आंबुलकर करत आहेत.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.